आणि माझ्या मुलाविषयी मी त्यांना म्हणजे प्रश्न मांडला होता लग्नाचा. त्यांनी मला जे सांगितलं, करायला सांगितलं होतं, ते पण मी नित्यनेमाने करते. आणि तेव्हापासून माझ्या मुलाला कमीत कमी दिवसातून 3 ते 4 बायोडाटा यायला लागले. आता त्यांनी आम्हाला मार्चपर्यंतची मुदत दिलेली आहे, पण ती सक्सेस होईल असं मला वाटतंय, कारण इथून गेल्यापासून भरपूर मुली सांगून आल्या त्याला. आणि इथून गेल्याच्या नंतर त्या दिवशी मला बाहेर गेल्यानंतर एक उलटी झाली, त्याच्यानंतर माझं पूर्ण डोकं राहिलं. आत्तापर्यंत माझं परत डोकंही दुखलं नाही. आणि मला म्हणजे जो काही छातीचा त्रास व्हायचा, इथं यायच्या अगोदर 8 दिवस मी म्हणजे हे पण केलं होतं, ECG काढला होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही ECG काढून घ्या. मला असं गुदमरल्यासारखं व्हायचं, कधी कधी छातीत दुखायचं, मलाच असं वाटायचं की मला अटॅक येतोय का काय, पण ECG clear निघला होता. पण इथं त्या दिवशी जे आले, डोकं दुखलं आणि उलटी जाईना, तेव्हापासून माझा तो प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह झाला. दत्तधाम सरकार की जय.
सरकार की.